नमस्कार, मी Sandhya Bhave, मी योग शिक्षिका. मी आज तुम्हाला कपालभाती या योग क्रियेबद्दल सांगणार आहे. योग्य ते ध्यानात्मक आसन घ्यायचं आहे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. मान सरळ, डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताची द्रोण मुद्रा, दोन्ही हात पालथे आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे. पोटाचा भाग थोडासा सैल सोडायचा आहे आणि सुरुवात करायची आहे कपालभातीला. कपालभाती सुरू. आपल्या पोटाची एकसारखी लयबद्ध अशी हालचाल करायची आहे. आपलं पोट आत आणि श्वास बाहेर या पद्धतीने आपण कपालभाती करतोय. मी मागे सांगितलंय तुम्हाला, कपालभाती ही आपल्यासाठी अगदी संजीवनी आहे. त्याचे अनेकविध फायदे आपल्या शरीरावरती होत असतात. आपल्या पोटाची एकसारखी हालचाल होते, त्यामुळे आपला पोटाचा भाग सगळा लवचिक होतो. तिथल्यातले सगळे इंद्रिय आहेत ते कार्यक्षम होतात. आपला पोटाचा घेर कमी होऊन जातो आणि आपलं वजनसुद्धा कमी होण्यासाठी मदत होत असते. त्याचप्रमाणे पोटातले सगळे आपले जे काही पचनशक्ती जी आहे ती चांगली सुधारते. पाचक्र व्यवस्थित पाझरतो, त्यामुळे पचन चांगलं होतं. पचन चांगलं झालं की त्याचं भस्त्रीकरण, शोषण, उत्सर्जन या सगळ्या क्रिया ह्या सुलभपणे होत असतात. आपल्याला ॲसिडिटी, गॅसेस, अपचन यासारख्या सगळ्या व्याधीतून आपल्याला मुक्तता मिळते आहे. छान करताय कपालभाती, खूप छान करताय. जर थोडंसं दमल्यासारखं वाटत असेल तर थोडा वेळ थांबा आणि परत आपली आपली जी काय आहे कपालभाती ही सतत चालू ठेवायची. छान करताय. कपाल म्हणजे कवटी आणि भाती म्हणजे चमकवणे. तर आपला मेंदू सक्षम होतो. आपल्या मेंदूवरती आपण स्पंदनं लादत असतो. ही स्पंदनं लादल्यामुळे त्याची तल्लखता वाढते.
आपली ग्रहणशक्ती, आकलनशक्ती, स्मरणशक्ती सगळी चांगली होत असते. त्याचप्रमाणे आपले डोळे, कान याच्या ज्या काही नसा आहेत त्या मेंदूशी कनेक्ट झालेल्या असतात. आपली नजर चांगली होते, श्रवण चांगलं होतं. वयानुसार या ज्या काही नसा आहेत त्या क्षीण होतात, कमकुवत होतात, त्या परत आपल्या प्रगल्भ होत असतात. छान चालली आहे कपालभाती. ही एक प्रकारची शुद्धिक्रिया आहे. 2-2.5 मिनिटाचा कालावधी होऊन गेलाय. आपलं नाक, घसा, फुफ्फुस, फुफ्फुसातले वायुकोश आपले सगळे स्वच्छ होतात. त्याचप्रमाणे दिवसभर आपल्या नाकावाटे जे नको असलेलं गेलं आहे, धूळ, धूर, जंतूचा संसर्ग, ते सगळं सगळं बाहेर पडत आहे. छान करताय सगळेजण कपालभाती, खूप सुरेख करताय. त्यामुळे सारखे आपल्याला सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन यासारख्या विकारातून आपल्याला मुक्ती मिळते. शेवटचा फक्त 1 मिनिट राहिलाय. छान चालले कपालभाती. आपल्याला जर दम्यासारखे विकार असतील ते सुद्धा आपले बरे होतात. जुनी जुनी सर्दी, अजून त्याप्रमाणे आपल्याला ॲलर्जिक सर्दी यासारख्या विकारातूनही आपल्याला मुक्तता मिळते. खूप छान करताय सगळेजण कपालभाती. आपल्या मनातल्या मनात आपण नेहमी स्ट्रोक मोजायचे, म्हणजे आपली किती क्षमता आहे ते कळतं. साधारणतः 120 स्ट्रोक एका मिनिटात होत असतात, पण आपण त्याचा काळजी करायची नाही. आपले स्ट्रोक आपले बरोबर होणार आहे. पोट फक्त जास्तीत जास्त खोलवर घ्यायचा आपण प्रयत्न करायचा आहे. छान करताय. थांबूया आपली कपालभाती. पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करा. पूर्ण लक्ष आपल्या आज्ञाचक्राकडे केंद्रित करा. आपली श्वासाची गती अगदी संथ झाली आहे, त्याचा अनुभव घ्या. खूप वेळ आपल्याला श्वास घ्यावा लागत नाहीये. संथ श्वसन. आपले लक्ष आपल्या आज्ञाचक्राकडे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण कुंकू लावतो त्या ठिकाणी केंद्रित करायचं आहे. सावकाश डोळे उघडायचे, दोन्ही हात एकमेकावर घर्षण करा आणि दोन्ही हात आपल्या डोळ्यावरती ठेवायचे आहेत आणि हाताच्या मध्ये आपल्या डोळ्यांची उघडझाप करायची आहे.
सावकाश डोळे उघडा. छान. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट्स पण कळवा. मी अजूनच अशा योगाच्या वेगवेगळ्या गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर नक्की येणार आहे. धन्यवाद.